चलो हिंदू हात ऊपर, हात ऊपर.
अचलपुरातून आज भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष रुपाली अभय मातने यांची विजयाची रॅली आज निघाली आहे. हजारोच्या संख्येनं भारतीय जनता पार्टी अभय मातने प्रेमी, भारतीय जनता पार्टीचे अभय मातने प्रेमी आज या रॅलीत सहभागी झाले. तुम्ही जर या रॅली या ठिकाणी पाहिलं तर हजारोच्या संख्येनं जे रॅली सहभागी एकूण झाले असून खूप वेगळा आनंद या रॅलीत सध्या येत आहे. विशेष म्हणजे अचलपुरातल्या अति संवेदनशील भागातून हे रॅली चालली असून या रॅलीतला प्रत्येक जण नाचत या ठिकाणी आनंद घेऊन राहिला. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी आनंद घेत असून हे रॅली तुम्ही चालू या ठिकाणी पाहू राहिला. विशेष म्हणजे त्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्या मागे आहेत.
या ठिकाणी अभय दादा आहेत. अभय दादा आपल्यासोबत पहिल्यांदाच आहेत. अभय दादा, चौदा हजार मतांनी आपण विजय झाले, कोणत्या प्रकारचे लोकांना तुम्ही धन्यवाद देत आहात?
महाराष्ट्रात सर्वात जास्त लीडनं ही सीट आलेली आहे. हा जनतेचा कौल आहे, कार्यकर्त्याला दिलेला कौल आहे. कारण ज्यावेळेस कार्यकर्ता मैदानात उतरते तो जनतेचा उमेदवार राहतो आणि अचलपूर परतवाडा शहरातल्या मनाजोगता ज्यावेळेस उमेदवार दिला गेला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने हा प्रचंड विजय आपल्या बाजूने ओढून आणलेला आहे. आणि याचे श्रेय आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब, आमदार प्रवीणभाऊ तायडे, रवी नवनीतताई राणा, आमचे प्रवीणभाऊ मोठे बोंडे साहेब, आमचे इथले नेते, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर, त्याचप्रमाणे आमचे गजूभाऊ कोल्हे, सुधीरभाऊ रसे आणि सर्व अचलपूर परतवाडा शहरातील आमच्यावर प्रेम करणारी जनता यांना जाते. मी या माध्यमातून अचलपूर आणि परतवाड्यातील जनतेचे खूप खूप आभार मानतो आणि यापुढे शहराच्या विकासात निश्चितच आम्ही ताकदीनिशी काम करू एवढी त्यांना ग्वाही देतो.
तर या ठिकाणी सुधीर भाऊ असतात. सुधीर भाऊ, नगराध्यक्षाचा उमेदवार तुमचा विजय झालाय, पण ज्या पद्धतीनं खाली मत विभाजन झालं, भारतीय जनता पार्टी जनता पक्ष याच्यापासून तुम्ही धडा घेणार आहे का नाही?
खऱ्या अर्थानं एक रहेंगे तो सेफ रहेंगे हा जो नारा आहे हा या ठिकाणी जनतेत थोडा आपलेच उमेदवार जास्त असल्यामुळे एका कम्युनिटीचे या ठिकाणी मतांचं विभाजन झालं आणि कुठे आमचेही काही निर्णय चुकले असतील कदाचित, त्यामुळं एक जे नुकसान झालं त्याचंही भर आज या नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी भरघोस मतांनी नगराध्यक्ष निवडून दिलं आणि विजय केलं. निश्चितच या अचलपूर परतवाडा धुळे नगराचा या ठिकाणी रुपालीताई महात्मेच्या माध्यमातून एक चांगला विकास झाल्याशिवाय राहणार.
तर या ठिकाणी रुपाली महात्मे नगराध्यक्ष पदाच्या विजय उमेदवार रुपालीताई महात्मे या सध्या ठिकाणी रॅली निघाल्या. रॅली काही काय बोलणार नागरिकांना? चौदा हजार मतांतून तुम्ही विजय झाले आहे.
हा जो विजय हा विजय विजय जो आहे हा विजय मायबाप जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीमागे. आणि ते कार्यकर्ते खंबीरपणे उभे होते. त्या खंबीर कार्यकर्त्यांचा जो परिश्रम आणि त्यांचं जे समर्पण आहे त्याच्यामुळे हा अफाट असा विजय हा प्राप्त झाला हा विजय एकट्या उमेदवाराचा नाही आहे, तर हा संपूर्ण कार्यकर्त्यांचा विजय आहे. एवढं निश्चित सांगते की एवढे कार्यकर्ते पाठी पाठिंबा कार्यकर्त्यांचा आहे, तर विजय हा निश्चित होताच आणि सर्वांगीण विकास हा गतीने जलद होईल.
सर्वांगीण विकास होईल असं ताईनं या ठिकाणी सांगितलं. सर्वांगीण विकास होणार आहे, सर्वांगीण विकास होणार आहे त्या पद्धतीने सांगितलं. हा एक वेगळा एक आनंद या ठिकाणी तुम्ही सध्या सध्या या ठिकाणी पाहून राहिले. प्रत्येक जण, प्रत्येक जे उमेदवार आहेत या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि सर्वजण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर या विजय रॅलीत एक विजयाची बंदूक घेऊन विजय या ठिकाणी या रॅलीत सहभागी झालेले वेगळा आनंद भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घेतात. एका बाजूला चौदा हजार मतांना चौदा हजार मतांना विजय झाले रुपालीताई, दुसऱ्या बाजूला सर्वात जास्त नगरसेवक म्हणून उठून झालेल्या दुर्गाताई सोनपरकर आमच्या वहिनी आहेत. वहिनी, ज्या पद्धतीने विजय भेटला, काय शब्द आहे तुमच्या नागरिकांसाठी? कारण तुम्हाला सर्वात जास्त मतदान नगरसेवक म्हणून या ठिकाणी झाला आहे.
माझी एवढीच इच्छा आहे का जेवढी अपेक्षा नव्हती तेवढ्या अपेक्षेनुसार मला चोवीसशे पन्नास मिळाले. एवढी अपेक्षा नव्हती. माझे हसबंड विवेक सोनपरकर यांच्या अपेक्षेनुसार मला यांचं काम आहे, यांच्या कामानंतर मला तेवढं वोटिंग मिळाले.
पण ज्या पद्धतीने लोकांनी तुमच्यावर भरोसा ठेवला आहे तर कामं होतील काय?
लोकांनी मला माझी आता काय सांगा तुम्हाला, मी पूर्ण गंभीर परिस्थिती होती प्रवीण भाऊ, पण आज मी म्हणजे या परिस्थितीत पक्षाची तिकीट मिळाल्यानंतर आज मी एवढी संपूर्ण म्हणजे मुलांच्या म्हणा, माझे जे सुलतानपुरातले आहे, संगतपुरातले जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आज मी समोर आणि पक्षाची तिकीट मिळाली मला.
दादा, एक मिनिट.